मराठी ही केवळ भाषा नाही, ती आपली संस्कृती आहे. आपण ज्या राज्यात राहतो त्या राज्यातील भाषा जर शिकली नाही तर त्या भूमीची संस्कृती समजणार नाही. मराठी आपण शिकलीच पाहिजे, जपलीच पाहिजे, असं प्रतिपादन माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंग यांनी केलं आहे. पुण्यातील उदयोन्मुख चित्रपट निर्मात्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी पुनीत बालन ग्रुप आणि पायल तिवारी बिटिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं शॉर्ट फिल्म फेस्टिवल गुरुवारी S M Joshi socialist foundation सभागृहात पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी खासदार रजनीताई पाटील, पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन, बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी, अभिनेत्री स्मिता गोंदकर, कोहिनूर ग्रुपचे चेअरमन कृष्णकुमार गोयल, दूरदर्शनचे माजी अतिरिक्त संचालक मुकेश शर्मा, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा यावेळी मान्यवरांच्या हस्ते पार पडला. कृपाशंकर सिंग म्हणाले, पुण्यात आयोजित शॉर्ट फिल्म फेस्टिवलमधील लघुपट समाज प्रबोधन करणारे आहेत. असा महोत्सव मुंबईत देखील झाला पाहिजेत. तरुणाई समाजासाठी महत्त्वाचा संदेश देत आहे, हे कौतुकास्पद असल्याचं त्यांनी म्हटलं. खासदार रजनीताई पाटील म्हणाले, या महोत्सवातील लघुपट हृदयाला भिडणारे आणि समाजाचे डोळे उघडणारे आहेत. पुनीत बालन ग्रुप आणि बिटिया फाउंडेशनचे सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. असा प्रबोधनपर महोत्सव दिल्लीमध्येही घेण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रास्ताविकात संगीता तिवारी यांनी सांगितलं की महोत्सवात एकूण तीनशेहून अधिक सामाजिक संदेश देणाऱ्या लघुपटांनी सहभाग घेतला होता. तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग हा महोत्सवाचा मुख्य आधार होता. लघुपटांचे परीक्षण सेन दाभोळकर, झहीर दरबार, विशाल गोरे आणि सचिन दानाई यांनी केले.
मराठी माझी मावशी. आईने मला जन्म दिला आणि मावशीकडे सगळे मिळत असताना मराठीमध्ये एक म्हण आहे, आई मरो मावशी जगो पण कोणी मरू नये. आणि सध्या मला असा वाटायला लागलं की आता कधीतरी मी उत्तर प्रदेशात जात होत आहे. आता मराठी माझी आई झाली आणि हिंदी माझी मावशी झालेली आहे. आणि ते पुणेमध्ये मराठी बोलताना किंवा कुठला भाषा बोलताना फार जपून बोलावे लागतात. इथे एवढे लोक आहेत, मिश्किलीनं हसतात ते, जास्त मतलब विचार करायची गरज नाही. पण पत्रकार मित्र आमच्या इथे असतील, काही विद्वान असतील, मराठी बोलताना माझ्याकडे खूप चूक आहे ना म्हणा, कारण मी शाळेत जाऊन शिकलो नाही, इथे राहून लोकांच्या मध्ये मी थोडाफार बोलायचा प्रयत्न करतो. कारण मराठी फक्त भाषा नाही, मराठी एक संस्कृती आहे, ते मी जपायचा प्रयत्न करतो.
नमस्कार, मी स्मिता गोंदकर आणि आज इकडे मी अ, पुनीत बालन ग्रुप आणि पायल तिवारी अ, बिटिया फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या शॉर्ट फिल्म फेस्टिवलच्या कार्यक्रमासाठी आली आहे, प्राईज डिस्ट्रीब्युशनसाठी आली आहे. आणि आम्ही काही अ, इकडे शॉर्ट फिल्म्स पाहिल्या which were amazing. खूप टॅलेंटेड डिरेक्टर्स आणि खूप अ, छान असे मेसेज देणारे शॉर्ट फिल्म्स होते. थो काही काही शॉर्ट फिल्म्स खूप मनाला भावले आणि अ, आज इकडे प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे. तर हा सहावा वर्ष आहे. अ, काही अ, व- कारणाने या शॉर्ट फिल्म फेस्टिवलला एक ब्रेक मिळाला होता, पण आता पुन्हा एका नवीन जोशाने जोशामध्ये माननीय संगीताताई तिवारी यांनी हा शॉर्ट फिल्म फेस्टिवल पुन्हा एकदा सुरू केलाय पुण्यामध्ये. आणि अ, आपण सगळीकडे बघतो की शॉर्ट फिल्म्स होतात, पण पुण्यामध्ये जेव्हा होतं तेव्हा खास अ, जवळच असतं आणि अ, अप- फार आपलंसं वाटतं. And young directors, young actors अशा सगळ्यांनी मिळून अ, ही जे फिल्म्स बनवले ते खूप खरंच मनाला भावणार होते आणि.